कर्मचारी आहे संजय गांधी श्रावणबाळ योजना, कारण आता तुम्ही 2 मिनिटं देऊ शकाल की नाही तर थांबतो अध्यक्ष, 2-3 मिनिटं देऊ शकाल की? संजय गांधी निराधार योजना कोणाच्या सुपीक डोक्यात आलं? आता म्हणाले ऑनलाईन करावं, करा ना, केलंच पाहिजे. पण ऑनलाईन करताना मी चंद्रपूरचे आकडे देतो आहे. काय झालं, नोव्हेंबर नंतर पैसेच नाही. कारण काय, तर आत्ता अध्यक्ष महाराज 88,655 पैकी जानेवारी मध्ये ऑनलाईन फक्त 56,000 सक्सेस झाले. कोणासाठी ही योजना? निराधार, विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटिता यांच्यासाठी ही योजना आहे. अजून 56,422 लोकांची नाही.
तर श्रोत्यांनो, हे होते भाजपा नेते सुधीर मुनगंटीवार यांनी सभागृहामध्ये उपस्थित असलेल्या सर्व सदस्यांचे तसेच अध्यक्षांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेत शेतकरी कर्जमाफी योजनेसंदर्भात बोलताना 20,000 कोटी माफ करण्याची मागणी केली. त्याचबरोबर दिव्यांग बांधवांसाठी तसेच विधवा महिला आणि वृद्धांसाठी चालवण्यात येणाऱ्या महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेविषयी बोलताना ते म्हणाले की महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांच्या अनुदानात वाढ व्हावी. तसेच महाराष्ट्रातील काही दिव्यांग बांधव असे आहेत ज्यांचे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या महिन्यांपासून आत्तापर्यंत पैसे आले नाहीत. त्याचबरोबर मुनगंटीवार साहेबांनी योजना ऑनलाईन होते परंतु त्याचे परिणाम कसे पाहायला मिळत आहेत किंवा दुष्परिणाम कसे पाहायला मिळत आहेत ते सुद्धा या विधानामध्ये सांगितले आहे. तर या सर्व गोष्टींची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय jaijagat foundation आणि मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुमचे काही प्रश्न, तुमच्या काही शंका असतील तर त्या शंकांचं समाधान आम्ही निश्चितच करू, पण त्यासाठी तुम्हाला यूट्यूब कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुमच्या कमेंट्स आम्हाला पाठवाव्या लागतील. त्याचबरोबर व्हॉट्सॲप, Telegram, इंस्टाग्राम आणि फेसबुक यावर आमचे पेज तथा चॅनलसुद्धा उपलब्ध आहे, त्यावर तुम्ही आम्हाला फॉलो करून प्रश्न विचारू शकता. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर श्रोत्यांनो, येऊयात आपल्या मूळ मुद्द्याकडे. भाजपा नेते सुधीर मुनगंटीवार यांनी सरकारचे लक्ष वेधून घेत एक मोठा प्रश्न सरकारसमोर उपस्थित केला आणि तो म्हणजे दिव्यांग बांधवांचे अनुदान कधी मिळणार, यावर सरकारचे लक्ष आहे किंवा नाही असा खडा सवाल त्यांनी सरकारलाच विचारला आहे. त्यामध्ये त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं किंवा आकडेवारी दिली त्यानुसार चंद्रपूर जिल्ह्यामधील 88,000 अनुदान येणे अपेक्षित होते, परंतु त्यातील फक्त 56,206 लोकांनाच अनुदान मिळाले असे त्यांचे म्हणणे आहे. त्याचबरोबर जर असे असेल, एका जिल्ह्यातील जर 50% लाभार्थ्यांना अनुदान मिळत नसेल तर राज्यात काय स्थिती आहे असा सवालसुद्धा विधानसभेच्या सभागृहामध्ये सदस्यांसमोर केला. आणि मित्रांनो, ही गोष्ट खरीसुद्धा आहे, कारण जर महाराष्ट्रात 50% लाभार्थ्यांना अजूनही लाभ मिळत नसेल तर ही योजना ऑनलाईन करणे सरकारला जमले नाही असे म्हटले तरीही काही वावगे ठरणार नाही. कारण महाराष्ट्र राज्यामध्ये डायरेक्ट टू बेनिफिट अर्थातच DBT ही सेवा जेव्हापासून प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आली आहे त्यानंतर खूप मोठी गडबड सुरू आहे. अर्थातच काही लाभार्थ्यांचे पैसे सप्टेंबर महिन्यापासून किंवा काही लोकांना ऑक्टोबर महिन्यापासून तर काही लोकांना नोव्हेंबर महिन्यापासून अशा प्रकारे 5 ते 6 महिन्यांचा कालावधी उलटून गेला तरीसुद्धा मिळाले नाही. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारला ही योजना ऑनलाईन करायला हवी होती का असा प्रश्न उभा राहिलेला आहे. श्रोत्यांनो, यावर तुमचे काय मत आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सुद्धा सांगू शकता. सुधीर मुनगंटीवार पुढे म्हणाले, जर महाराष्ट्रातील लाभार्थ्यांना प्रतिमहा अनुदान रुपये 1500 दिले जातात, परंतु या अनुदानात त्यांच्या जीवनात फारसे काही बदल घडत नाहीत किंवा त्यांच्या आर्थिक अडचणी दूर होत नाहीत. त्यामुळे मुनगंटीवार साहेबांनी मागणी 1500 रुपये वाढवून प्रत्येक दिव्यांग बांधवाला, वृद्धांना तसेच महिलांना मासिक अनुदान 3000 रुपये व्हावे असे सुद्धा सांगितले आहे. महाराष्ट्रात संजय गांधी निराधार योजनेचे 5 लाखांहून अधिक लाभार्थी आहेत, ज्यामध्ये त्यांना गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून अनुदान मिळाले नाही आणि याचे मुख्य एकच कारण आहे ते म्हणजे DBT ही प्रणाली. श्रोत्यांनो, DBT प्रणालीमुळे किंवा डायरेक्ट टू बेनिफिट या सेवेमुळे महाराष्ट्रातील अनेक लाभार्थ्यांना लाभ मिळणे कठीण झाले आहे, कारण ही सेवा सध्या महाराष्ट्रात प्रायोगिक तत्वावर सुरू असली तरीसुद्धा त्यामध्ये बऱ्याच गोष्टींची तफावत आढळून येते. श्रोत्यांनो, लाभार्थ्यांना लाभ न मिळण्यामागील दुसरे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे माझी लाडकी बहीण योजना किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेचा संपूर्ण महाराष्ट्रातील महिला व भगिनी यांना लाभ दिला जातो, परंतु या योजनेमुळे महाराष्ट्रातील इतर योजनांवर याचा प्रतिकूल परिणाम होतो असे म्हटले तरी हरकत नाही. कारण माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत संजय गांधी निराधार योजनेपेक्षाही जास्त लाभार्थी असल्यामुळे शासनावर किंवा सरकारवर तसेच कार्यालयांवर अतिरिक्त भार झाला आहे आणि म्हणून आम्हाला असे वाटते की या योजनेचे कार्य करता करता मुख्य लाभार्थ्यांपर्यंत संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान पोहोचत नसावे. यावर तुमचे काय मत आहे? तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. श्रोते हो, अनुदान न मिळण्यामागील तिसरे आणि मुख्य कारण म्हणजे महाराष्ट्रातील तसेच देशातील निवडणुका. श्रोते हो, राज्यातील किंवा देशातील निवडणुकांमुळे सुद्धा योजना राबवण्यामध्ये बऱ्याच अडचणी निर्माण होतात. अर्थातच कार्यालयांमध्ये अपूर्ण कर्मचारी प्रवर्गामुळे किंवा कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे सुद्धा योजनेच्या कार्यांमध्ये विलंब होत असतो. कारण ज्यावेळी महाराष्ट्रात किंवा देशात निवडणुका असतात त्यावेळेस कार्यालयांमधून इलेक्शन्स कमिटीमध्ये कर्मचारी पाठवले जातात आणि त्याचाच परिणाम म्हणून योजनांच्या कार्यामध्ये विलंब होत असतो. तर श्रोत्यांनो, अशा प्रकारे ही जी कारणं आहेत या सर्व कारणांमुळे योजनांचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना लाभापासून वंचित राहावे लागते. त्याचबरोबर अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. श्रोते हो, आपण नेहमी आपल्या व्हिडिओमध्ये काही निवडक प्रश्नांचा समावेश करत असतो, परंतु बऱ्याच लोकांचे फक्त आणि फक्त असे प्रश्न असतात की आम्हाला 5 महिन्यांपासून, 6 महिन्यांपासून, 4 महिन्यांपासून पैसे येत नाही आहेत, तर त्याचे काय कारण असावे? आणि म्हणून ह्या व्हिडिओमध्ये आम्ही सरसकट त्याचा एकच प्रश्न बनवून अर्थातच तुमच्या अनुदान न मिळण्यामागे काय कारण असावे अशा एकाच प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. श्रोत्यांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून तुमच्या आप्तस्वकीयांशी, तुमच्या मित्रमंडळींशी ही महत्त्वाची माहिती पोहोचवायला अर्थातच ह्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तुमचे प्रश्न जर या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सुद्धा सांगू शकता. त्याचबरोबर आपल्या चॅनलला अर्थात jaijagat foundation या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन एखाद्या माहितीसह आणि विषयासह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.